मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे. वासरू आहे, नवीनच चेहरा आहे. वासराचं नाव काय?
राजा.
कुठल्या गावचं?
वासरू बेरडमाची कालगावचं वासरू आहे.
हम्म.
आदत किंगच आहे वासरू. दुई खांदी काही विषयच नाही. आज सुद्धा वासरू अतिशय चांगली गाडी पळाली. वासराचा काही विषयच नाही.
आज पायरा कुठला गेलेला?
पैरा तुलसी डाबा विठ्ठलवाडी त्यांचा पिस्तूल होता.
पिस्तूल. हम्म.
चांगली गाडी पळाली. अगदी गटाला सुद्धा गाडी चांगल्या पद्धतीने पळाली आणि सीमेला सुद्धा चांगल्या पद्धतीने पळाली. काय
आज दादा किती दिवसातून गुलाल किती दिवसातून भेटला?
नाही, वासराला गुलालाचं वासरू आहे, त्याचा काही प्रश्नच नाही.
हम्म. हम्म.
फक्त ह्या भागात आम्ही बऱ्याचदा राहिलेलोच आहे आणि आजही चांगली गाडी पळाल्यामुळे आजही सुंदर असं वासरू पळालं, त्यामुळे काही समाधान वाटलं की वासरू जरी दोन मैदान जरी हे झालं तरी वासरात काय धमक आहे ती वासरानं करून दाखवलं आणि त्यात आम्हाला मोठं समाधान मिळालं की वासरू चांगल्या पद्धतीनं पळतंय.
हम्म. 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 आतापर्यंत किती फायनल झालं होतं?
आत्तापर्यंत नाही म्हणलं तर एक 8 ते 10 फायनल झाले.
हम्म.
अगदी झाले, कडनं झाले, मधनं झाली, एक नंबर केला, दोन नंबर केला.
हम्म.
चांगल्या पायऱ्या सुद्धा वासरू खेळायला, काय प्रश्नच नाही.
हम्म. कुठल्या खांदी पळतंय?
वासरू दुई खांदी पळते.
हम्म.
दुई खांदी, काय प्रश्नच नाही वासराचा. उजवी आतनं बाहेरनं दोन्ही खांदी पळते चांगल्या पद्धतीने.
दुई खांदी बाहेर ना? हम्म. वासराला तुमच्या मग पायऱ्याला अडचण येत नसतील?
पायऱ्याला काय अडचण येत नाही, कारण वासरूच तो त्याच्या ह्याच्यावर पायरा कमवतो.
हम्म.
आम्हाला काय हे करायला लागत नाही. वासरू त्याच्या धमकवरच तो पायरा चांगल्या चांगलं पायरा स्वतःहून येतात, काय अडचण नाही.
हम्म.
आणि इथून पुढं पण त्याचं असंच राहणार चांगल्या पद्धतीनेच.
हम्म. काय वैशिष्ट्य वासराचं वेगळं काय सांगचाल? दुसऱ्या बैलात बघाय भेटलं नाही, त्यात बघाय भेटलंय.
नाही, वासराचं कसं आहे, वासराला जेवढी गाडी टाच लागल शेजारी, मग गटाला असू द्या, सीमेला असू द्या किंवा फायनल, तेवढं वासरू पासच होऊन देत नाही गाडी.
हम्म.
बैल कसाही लागू द्या, शेजारची गाडी जेवढी टाच असेल तेवढी वासरू ही करणार नाही, मागं पडणारच नाही.
हम्म.
वासरूच गाडी पास होऊन देत नाही.
हम्म.
ही त्याचं आजपर्यंत आम्हाला पहिल्या मैदानापासून आम्ही त्याचं एक वैशिष्ट्य बघितलं.
हम्म.
आणि वासराला 3 फेरं झाल्याशिवाय वासरूच शांतच राहत नाही. जर 1-2 फेरा झाला तर वासरू दमच काढत नाही, ते दमिणारच.
हम्म. हम्म. हम्म.
ते दावणी जरी जाताना जरी गेलं तरी ते नाचत जाणार, दावणी सुद्धा असं थांबत नाही.
हम्म.
म्हणजे एवढं त्याचं ते हे वाटतं की त्याला समाधानच वाटत नाही की 3 फेरं पळायचं वासरानं. त्यामुळे फायनलचा फेरा झाला की तो समाधानी असतो त्याच पद्धतीने 2 दिवस.
हम्म. हम्म. म्हणजे वासरू थोडक्यात शान आहे, फायनल 3 फेऱ्या झाल्याशिवाय शांत राहत नाही.
शांत राहत नाही. फायनल हे पाहिजेच त्याला, गुलाल हा त्याच्या पाहिजेच.
हम्म.
मुळात त्याचाच हा विचार आहे.
हा.
त्यामुळे आम्हाला पण त्याचं फार मोठं समाधान आहे की वासराला गुलालाशिवाय वासरू हे करत नाही, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
हम्म. आता ह्या क्षेत्रात सगळी गुलालासाठी पळत असतात. आज गुलाल भेटला असं वाटलं काय कुठं आपली गाडी 2 पहिल्या 3 नंबरात राहावी किंवा कधी असं कुठल्याही मैदानात, ह्याच नाही पण कुठल्याही मैदानात?
नाही, असं काय नाही. वासरू पळतंय आपल्याला माहित आहे.
हम्म.
वासराला काय तो त्या पद्धतीने पळणार, त्या पद्धतीने त्याला गुलाल मिळणारच आहे.
हम्म.
जरी एखाद्या मैदानाला जरी वासरू कमी पळालं तरी आम्ही कधीच नाराज नाही, वासरावर तर कधीच नाराज नाही आणि वासरू सुद्धा त्या पद्धतीने, पण तो दुसऱ्या अड्ड्याला तो त्याचा तो जो गॅप आहे तो काढणारच भरून.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा आम्हाला पण माहिती आहे आणि ते वासरू पण स्वतः ते करूनच दाखवणार.
हम्म.
त्यामुळे त्याच्याबद्दलचा विश्वास आमचा फार मोठा आहे.
हम्म.
आता ज्यावेळेस गाडी गटून पळते का नाही त्यावेळेस एक नंबर होत असतो, फायनल गुलालात आपली बैल राहत असतात. तर आज पायऱ्याचं नियोजन जे केलं ना तुम्ही की बाबा असा बैल बघितला तर वासराला आपल्या शहाणा एकदम सरळ आणू शकतो.
नाही, आम्ही आजपर्यंत वासराला पहिल्यापासून जी पैर वासराला आलं, आम्ही सुद्धा काय केलं सुरुवातीला, पण शहाणीच बैल की जेणेकरून आदत वयात वासराला एक चांगलं सवय लागली पाहिजे. वासरू कमी पळू द्या, वासरू दोन उड्या कमी पळू द्या, पण वासराला एक चांगल्या पद्धतीने पळायची सवय लागली पाहिजे. कडनं जरी असले तरी वासराला चांगल्या पद्धतीने पळायची सवय लागली पाहिजे. ह्यासाठी पायरा करताना त्याच पद्धतीने पायरा केला पाहिजे. उगाच एखादा जास्त पळतोय म्हणून पायरा केला आणि ते जर गणित जुळलं नाही तर मग ते त्याचा उपयोग नाही, ती गाडी गटून पळत नाही. शो प्रॉब्लेम येतो बऱ्यापैकी मैदानात. त्यामुळे ही सगळ्या गोष्टीचा विचार करून पायरा पण करताना करावा लागतो, तेव्हा गाडी गटून पळते. आणि एखादी गाडी गटली की आम्ही शक्यतो आम्हाला फोडतच नाही आम्ही पायरा शक्यतो. गाडी चांगल्या पद्धतीने पळते म्हणल्यानंतर काय प्रश्नच नाही. असंच नियोजन राहतं प्रॉपर.
तर आज आनंद भरपूर आहे, आज गुलाल मिळालाय. असाच गुलाल तुम्हाला पुढेही तो देत राहील ही शुभेच्छा करतो.
हो.
धन्यवाद.